त्याने प्रज्ञाला शांत केले. तिचे गालावरचे अश्रू पुसत तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, काय झालं, का रडतेय? तशी ती बोलायला लागली, मी लहान होते तेव्हापासून मला सगळे त्रास देताय आणि मला सोडून पण जाताय. आणि ती रडायला लागते. वीरेन तिचा हात हातात घेऊन तिला शांत करत असतो आणि तिचा चेहरा उधळीत घेऊन तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. ती निरागसपणे त्याच्याकडे पाहत म्हणते, तुम्ही खरंच मला सोडून नाही ना जाणार? प्रज्ञा, मी तुला प्रॉमिस करतो, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. ती त्याच्या गालावरून हात फिरवत त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, तुमचे डोळे खूप सुंदर आहे. असं वाटतं पाहतच राहावं. तिचं बोलणं ऐकून त्याला हसू आलं. तुम्ही खूप हँडसम पण आहात. आता ती त्याच्या खूप जवळ होती. आणि ती जवळ असल्यामुळे त्याचं हृदय स्पीडने पडत होतं. नकळत त्याने तिला जवळ ओढले आणि तिच्या गुलाबी ओठांना एकटक पाहत होता. ती त्याच्या ओठांवरून हात फिरवत म्हणते, अहो तुमचे ओठ चेरीसारखे लाल आहेत. खूपच क्यूट आहे. आणि नकळत तिने त्याच्या ओठांवर किस केलं आणि ती बाजूला झाली. पण त्याने तिला अजूनच जवळ ओढले आणि तिच्या ओठांवर किस करू लागला. भान हरपून किस करत होता आणि नकळत का होईना ती पण त्याला साथ देत होती. तो तिला घेऊन बेडवर आडवा होतो. आता त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरत होते. तिला पण त्याचा स्पर्श हवाहवासा वाटत होता. त्याचे हात तिच्या सर्वांगावरून फिरत होते. त्याने तिच्या ड्रेसची चैन ओपन करून तिचे कपडे काढले आणि त्याचे पण कपडे काढले. आता तो तिच्या पूर्ण शरीरावरून त्याचे ओठ फिरवत होता आणि तिच्या तोंडातून उसासे निघत होते. त्या आवाजाने त्याला अजूनच प्रेम येत होतं. ती शुद्धीत नव्हती पण तिला जाणवत होतं कुणीतरी तिच्या पूर्ण अंगाला स्पर्श करत आहे. काही वेळाने तिला ओटीपोटाच्या खाली वेदना झाली आणि ती जोरात ओरडली. तसं त्याने तिला किस करून शांत केलं. आता तो पण थकला होता. तो तसाच तिच्या शेजारी बाजूला होतो आणि झोपून जातो. सकाळी तिला उशिरा जाग येते. ती पाहते तर ती त्याच्या बेडवर झोपलेली होती. विचार करत उठते पण तिच्या डोक्यात वेदना होते. तशी ती डोक्याला हात लावून तशीच बेडवर पडते. खरं तर तिला रात्रीचं जास्त काही आठवत नव्हतं पण ती उठायला लागली तशी तिला खालच्या भागात दुखत होतं. पण स्वतःला सावरत ती उठायचा प्रयत्न करते. पण तिच्या लक्षात येतं की तिच्या अंगावर कपडेच नाहीये. तिचं डोकं पण खूप दुखत होतं. ती घड्याळाकडे पाहते तर 11:30 वाजले होते. तसं तिला हळूहळू लक्षात येतं की रात्री वीरेनने तिच्यासोबत काय केलं आणि त्याचा तिला खूप राग येतो. ती रडायला लागते पण ती स्वतःला आवरते आणि फ्रेश व्हायला जाते. बेडशीटवरती ब्लडचे डाग पडले होते. तिने ती बेडशीट चेंज केली. इकडे तिला कुणाचा तरी फोन येत होता पण फोन सायलेंट असल्यामुळे तिला कळत नाही. तोच तिला मिठी ताईचा आवाज येतो. ती दरवाजा ओपन करते तर मिठी ताई नाश्ता घेऊन उभ्या असतात. त्या नाश्ता रूममध्ये ठेवून निघून जातात. तोच प्रज्ञाचं लक्ष तिच्या मोबाईलकडे जातं आणि ती पाहते तर कविताच्या 4-5 मिस कॉल आलेले होते. ती पटकन कविताला फोन करते. प्रज्ञा, तू ठीक आहे ना? हो अगं मी ठीक आहे, पण माझं डोकं खूप जड झालं आहे. माझं पण तेच आहे. अगं आपण घरी कसे आलो गं, काहीच कळत नाहीये. हो मला पण आठवत नाहीये. बरं आज आराम करूया दोघं पण, उद्या कॉलेजला भेटू. आणि त्या बोलून फोन ठेवतात. इकडे बाहेर मिठी फोन करून कुणाला तरी सांगत होत्या की मॅडम आता ठीक आहे. प्रज्ञाला मिठीचं बोलणं ऐकू आलं पण ती शांत बसून नाश्ता करू लागली.
आज ती पूर्ण दिवस रूममध्येच होती. या पूर्ण दिवसात वीरेनने तिला 4 ते 5 वेळा फोन केले होते तरी तिने फोन उचलला नव्हता. मिठी तर 3-4 वेळेला तिच्या रूममध्ये येऊन गेली होती. आता पुन्हा दरवाजा वाजला तसा प्रज्ञाने न पाहताच जोरात ओरडली, मिठी मला काही वेळासाठी एकटं सोडशील का प्लीज? तू आता माझ्या रूममध्ये नाही आलीस तरी चालेल. काही आवाज येत नाहीये ते पाहण्यासाठी ती उठली तर समोर वीरेन उभा होता. त्याला बघून तिला खूप राग आला. ती रागाने त्याच्याकडे पाहत म्हणाली, काय आहे? आता का आला आहात इथे? प्रज्ञा मला तुझ्याशी बोलायचं आहे. पण मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये. तिने मोबाईल हातात घेतला आणि ती पाहायला लागली. प्रज्ञा ऐकणार आहे का माझं? नाही, मला नाही ऐकायचं. पण मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्याने त्याचा आवाज वाढवला होता. हे बघ, काल रात्री आपल्यामध्ये जे घडायचं नव्हतं ते घडलं. मान्य आहे त्यात माझी चूक आहे. पण तेवढीच चूक तुझी पण आहे आणि मला तुझी काळजी वाटत होती म्हणून मी माझं महत्त्वाचं काम सोडून फक्त तुझ्यासाठी इथे आलो आहे. तसं तिने रागाने त्याच्याकडे पाहिलं. हे बघ, खरं तर रात्री तूच माझ्याजवळ आली होती आणि तुझ्याजवळ येण्याने माझं कंट्रोल सुटला आणि ते सगळं झालं. प्रज्ञा रागाने, मला तर रात्री भान नव्हतं पण तुम्ही तर पूर्ण शुद्धीत होता ना? हो, पण तोपर्यंत माझा कंट्रोल सुटला होता. आता तो तिच्या शेजारी येऊन बसला आणि काळजीने तिच्याकडे पाहत म्हणाला, प्रज्ञा तुला त्रास होत आहे का? ती अजून पण रागात होती तरी तिने मान हलवून नाही, मला नाही त्रास होत आहे. पण तिच्या मनात विचार आला, खरं तर चूक माझी पण आहे आणि जे झालं ते पण बदलणार नव्हतं. मग त्याबद्दल विचार करून पण काही उपयोग नव्हता. आता ती शांत झाली होती. तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं तर तो तिलाच पाहत होता. आता तिला त्याच्या नजरेला नजर मिळवायला पण लाज वाटत होती. तिने पटकन मान दुसरीकडे वळवली तसं त्याला हसू आलं. तो उठून उभा राहिला आणि तिच्याकडे पाहत म्हणाला, संध्याकाळी तयारी करून ठेव. 7 वाजेला तुला एक गाडी घ्यायला येईल. तिने गोंधळून त्याच्याकडे पाहत विचारलं, का? आज पण कुठे जायचं आहे का? त्याने हसून मान हलवून, नाही, ते रात्री तुला डिनरसाठी बाहेर घेऊन जाणार आहे मी. ती त्याच्याकडे रागाने पाहत, मला काही काम आहे, मी नाही येणार. मी तुझी वाट पाहेल प्रज्ञा. एवढं बोलून तो निघून गेला. तिला बोलायला चान्स पण दिला नाही. ती विचार करत सोफ्यावर झोपून गेली. तिला 5 वाजेच्या दरम्यान जाग आली आणि वीरेनचं बोलणं आठवलं. तोच मिठीने दरवाजा वाजवला. प्रज्ञाने आवाज दिला तशी ती आत आली. मॅडम, तुम्हाला संध्याकाळी बाहेर जायचं आहे ना? प्रज्ञा गोंधळून तिच्याकडे पाहत, तुला कसं कळलं? मॅडम, जी कार तुम्हाला घ्यायला येणार आहे त्याच्या ड्रायव्हरला सरांनी खडसावून सांगितलं आहे की जोपर्यंत मॅडम येणार नाही तोपर्यंत तू तिथेच थांबायचं, नाहीतर तुझी नोकरी गेली समज. आता तिला वीरेनचा अजूनच राग येतो. ती म्हणते, किती अकडू आहे हा, याला दुसऱ्यांबद्दल काहीच वाटत नाही, फक्त त्याच्या मनाला येईल तसा वागत असतो. बरं मी जाते. आणि तिचं आवरायला निघून गेली. काही वेळातच तिथे एक कार आली तसं हसून ड्रायव्हरने तिच्यासाठी दरवाजा ओपन केला. प्रज्ञा कारमध्ये बसली आणि विचार करत होती. तोच गाडी खूप मोठ्या हॉटेलजवळ येऊन थांबते. ड्रायव्हरला सांगितल्याप्रमाणे त्याने तिला सोडले आणि निघून गेला. तोच एक गार्ड तिच्याजवळ आला आणि तिला विचारलं, तुम्ही प्रज्ञा मॅडम आहे ना?
तिने हो म्हणून मान हलवली. तसं तिला त्याने सांगितलं की इथून राईट साईडला जा. सांगितल्याप्रमाणे ती आत येते आणि राईट साईडला जाते. तिथे तिला कोणी दिसत नाही. ती पुढे चालत येते तर गॅलरीसारखी एक रूम असते. तिला छान सजवलेली होती. ती तर भान हरपून पाहत होती. तोच तिचं लक्ष वीरेनकडे जातं. तो तिच्याकडेच बघून हसत होता. तशी ती टेबलजवळ जाते. तो तिला बसायला चेअर मागे करतो. तिला वेगळं वाटतं, हा एवढा मोठा बिझनेसमन माझ्या साध्या मुलीसाठी एवढं का करतोय? नकळत का होईना तिला ते आवडत होतं. ती मनात विचार करत, पण याने मला इथे का बोलावले असेल? तोच वीरेन तिच्याकडे मेनू कार्ड सरकवत, तुला जे आवडेल ते तू ऑर्डर करू शकते. आज या अकडूला काय झालं आहे? एवढ्या शांततेत कसा बोलतोय? जाऊ दे सोड. तिने मेनू कार्ड घेतलं आणि तिला जे आवडतं तेच ऑर्डर केलं. त्याने पण त्याच्या आवडीचं ऑर्डर केलं. ऑर्डर यायला अजून वेळ होता. तो तिच्याकडे पाहतो. ही किती सिंपल राहते तरी त्यात पण खूप सुंदर दिसते. तो तिला विचारतो, प्रज्ञा तू आधीपासून ड्रिंक करते का? त्याचा प्रश्न ऐकून ती गोंधळून नाही म्हणते. मग काल रात्री? ते मी पहिल्यांदा घेतली. वीरेन हसत, हम्म, तुझ्याकडे बघून वाटतच होतं की पहिल्यांदा घेतली असेल. बरं तुला काल रात्रीचं काही आठवतं आहे का? प्रज्ञा दुसरीकडे पाहत, ते मला काहीच आठवत नाहीये. त्याला हसू आलं. बरं मी सांगू का तुला रात्री काय झालं? प्रज्ञाने नाही म्हणून मान हलवली. तोच वेटर त्यांची ऑर्डर घेऊन आला. प्रज्ञाने त्याच्याकडे न पाहता जेवायला सुरुवात केली आणि पटापट जेवण संपवलं आणि त्याच्याकडे पाहत, मी जाऊ का? तसं त्याने तिच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाला, अगं सोबत जाऊया ना. प्रज्ञा मनात विचार करत, तुला आता पण त्याच्यासोबत जावं लागणार आहे आणि आता तुझ्याकडे दुसरा पर्याय पण नाहीये. प्रज्ञा तू बाहेर वेट कर, मी आलोच. तो कार घेऊन आला तसं त्याने आज पण तिच्यासाठी दरवाजा ओपन केला. ती काही न बोलता आत बसली आणि तो पण येऊन बसला. त्याने तिच्याकडे पाहत, तुम्ही असं का बघत आहात? त्याने हसून तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तुला कळत नाहीये का की तू मस्करी करते माझी? ते मला खरंच नाही कळत आहे. त्याने तिच्या डोळ्यात पाहत म्हटला, प्रज्ञा मला तू खूप आवडते. त्याचं बोलणं ऐकून ती एकदम शॉक झाली. काय बोलावं काहीच कळत नव्हतं तिला. ती स्वतःला सावरून, ते ठीक आहे पण माझ्याकडून असं काहीच नाहीये आणि तुम्हाला वाटत असेल की मी तुम्हाला आवडते आणि जे रात्री घडलं ते पुन्हा घडेल तर तसं काहीही होणार नाही. ती खिडकीतून बाहेर पाहत बोलली. अगं माझ्या मनात तसला विचार अजिबात नाहीये. तू मला मनापासून आवडते आणि तुझ्या परमिशनशिवाय मी तुला हात पण नाही लावणार. असंच बोलत बोलत ते बंगलोवर पोहोचतात. ते दोघं आत आले आणि फ्रेश होऊन खाली हॉलमध्ये आले. श्रुतीला आज घरी यायला उशीर झाला होता. श्रुती फ्रेश होऊन प्रज्ञाजवळ आली. वहिनी तू आज कॉलेजला नव्हती आली? हो अगं माझं डोकं दुखत होतं तर नाही आली. बरं वहिनी मला या सब्जेक्टचा हा पॉईंट कळत नाहीये, प्लीज समजावून सांगतेस का? हो सांगते ना. ती श्रुतीला खूप चांगल्या प्रकारे समजावते. नंतर तिचा पण स्टडी करत बसते. इकडे वीरेन स्टडी रूममध्ये त्याचं काम करत असतो. तोच त्याला मेसेज येतो तसा तो मिठीला फोन करून सांगतो, बाहेर प्रज्ञासाठी पार्सल आलं असेल. ते प्रज्ञाला द्या. मिठी बाहेर जाऊन 7-8 बॅग घेऊन येते आणि प्रज्ञाच्या समोर ठेवते. ती गोंधळून मिठीकडे पाहते तर मिठी हसून म्हणतात, हे सगळं तुमच्यासाठी आहे, सरांनी तुम्हाला द्यायला सांगितलं. खरं तर मिठीला पण आधी आश्चर्य वाटलं होतं कारण एवढ्या वर्षात तिने सरांमध्ये एवढा बदल पाहिला नव्हता.
जेवढा आज ती पाहत होती. खरं तर प्रज्ञा आल्यामुळे हळूहळू का होईना त्यांच्यात बदल होत होते. प्रज्ञा विचार करत, एवढं काय पाठवलं यांनी? ती पाहते तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे कपडे होते. श्रुतीला पण आवडतात. वहिनी तू खूप सुंदर आहे गं, शेवटी चॉईस माझ्या दादाची आहे. बरं दादा स्टडी रूममध्ये आहे तोपर्यंत तू मला यातला एक ड्रेस घालून दाखव. प्रज्ञाला घालायचा नसतो पण ती तिला माहिती होतं श्रुती तिला घालायला लावेल म्हणून. ती एक ड्रेस घेते आणि दुसऱ्या बेडरूममध्ये जाते. तोपर्यंत श्रुती स्टडी रूममध्ये पाहते तर वीरेन त्याच्या कामात मग्न होता. ती हळूच त्याच्या बेडरूममध्ये गेली आणि कपाटात काहीतरी शोधू लागली. खूप शोधलं पण सापडलं नाही. शेवटी तिने एक फोल्डर पाहिला आणि त्यात तिला जे पाहिजे होतं ते मिळालं. ते बघून तिच्या चेहऱ्यावर मिश्र भाव होते. तिचं काम करून पुन्हा ती हॉलमध्ये आली. तोच प्रज्ञा पण एक लाँग वन पीस घालून आली. त्या ड्रेसमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. श्रुतीने तिची तारीफ केली आणि कुणाचा तरी फोन आल्याचं नाटक करत ती गार्डनमध्ये निघून गेली. आणि फोनवर दुसऱ्या व्यक्तीला तिने काहीतरी सांगितलं. आता प्रज्ञा तिच्या रूममध्ये येऊन स्टडी करण्यात मग्न होती. तोच वीरेन पण त्याचं काम करून रूममध्ये आला. त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं तर काहीतरी सोडवत होती. पण तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन बघून वाटत होतं की तिला सोडवता येत नसावं. वीरेन तिच्याकडे पाहत, मी मदत करू का तुला? त्याचं बोलणं ऐकून तिने रागाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या मनात पण विचार आला, याला विचारूया, हे याला पण येतं की नाही ते तर समजेल. असाही कुठेही मीच हुशार आहे याचा जास्त आव आणत होता ना हा. तिने त्याला आवाज दिला, मला हा प्रॉब्लेम सोडवता येत नाहीये, तुम्ही मदत कराल का? त्याने हसून तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या शेजारी येऊन बसला. त्याने एक मिनिटाच्या आधीच प्रॉब्लेम सोडवला होता आणि तिला पूर्ण एक्सप्लेन पण केला होता. तिचा तर विश्वासच बसत नव्हता की एवढ्या लवकर कसा सोडवला. तिला आनंद झाला आणि ती त्याला thank you बोलून पुन्हा स्टडी करायला लागली. तो तिच्याकडे पाहत, प्रज्ञा तू बेडवर झोपू शकतेस. नाही मी इथेच ठीक आहे. अगं सोफ्यावर झोप लागत नाही प्रज्ञा, ऐक माझं आणि बेडवर झोप. आणि सोफ्यावर झोपायचा तू हट्ट करत असशील तर मी पण येतो तुझ्या शेजारी झोपायला. आपण दोघं मिळून सोफ्यावर झोपू. त्याचं बोलणं ऐकून ती त्याच्याकडे रागाने पाहत, पण मला नाही झोपायचं बेडवर. मग ठीक आहे, मी येतो तुझ्याजवळ. आणि तो उठून येणार तोच ती त्याला हात दाखवत थांबा म्हणते, मी झोपते बेडवर, तुम्ही इथे येऊ नका. तिच्या बोलण्याचं त्याला हसू आलं. ती बेडजवळ आली. सर्वात आधी तिने मध्ये खूप साऱ्या पिलो लावल्या आणि त्याच्याकडे पाठ फिरवून झोपली. वीरेन पण तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत झोपला. तो तिला गुड नाईट बोलला पण तिचा काही रिप्लाय नव्हता. त्याला हसू आलं आणि तो झोपून गेला. नेहमीप्रमाणे आज पण तिला उशिरा जाग आली. वीरेन आधीच उठला होता. ती विचार करत, हा नेहमी माझ्या लवकर उठतो, आता उद्यापासून मी हा उठायच्या आधी उठेल. पण मला सकाळी सकाळी झोपायचं असतं, मग मी का लवकर उठू? ती विचारात होती. तोच वीरेन फ्रेश होऊन बाहेर आला. त्याचे केस पुसत होता. गुड मॉर्निंग बोलला. त्याची उघडी बॉडी बघून ती त्याच्याकडे एकटक पाहत होती. कसली भारी बॉडी आहे याची आणि कसला भारी दिसतोय हा. ती त्यालाच पाहत होती आणि तो तिला आवाज देत होता पण तिचं लक्ष नव्हतं. तो तिच्या जवळ आला आणि तिच्या समोर चुटकी वाजवत म्हणाला, काय गं अशी काय बघतेय? आवडली का माझी बॉडी? तरी ती त्यालाच पाहत होती. आता त्याने तिला जवळ ओढले आणि तिच्या गुलाबी ओठांवर त्याचे ओठ टेकवले आणि तिला किस करू लागला.
काय चाललं आहे? तिला अजून पण कळत नव्हतं. तिच्या लक्षात येताच तिने त्याला धक्का दिला आणि रागाने त्याच्यावर ओरडून म्हणाली, सकाळी सकाळी काय सुरू आहे तुमचं? वीरेन हसून, याला मॉर्निंग किस म्हणतात, तेच दिलं तुला. आता तिला राग येतो. ती काही न बोलता पाय आपटत बाथरूममध्ये निघून जाते. पुन्हा बाहेर येते आणि तिचे कपडे घेऊन जाते. त्याला तिच्या वागण्याचं हसू येतं. तो त्याचं आवरून खाली निघून जातो. ती बाहेर येते. ती पाहते तर तो दिसत नाही. ती पण तिचं आवरून खाली येते. इकडे पाहते तर वीरेन आणि श्रुती गप्पा मारत होते. श्रुती प्रज्ञाकडे बघून, वहिनी तू रोजपेक्षा आज खूप सुंदर दिसतेय आणि वहिनी तुझे ओठ पण खूप गुलाबी दिसताय. ती अशी बोलतच प्रज्ञाने तिच्याकडे पाहिलं तर ती नाश्ता करत होती. प्रज्ञाने नजर फिरवून वीरेनकडे पाहिलं तर तो हसत होता. ती लाजून खाली पाहत खायला लागली. ती लाजते हे वीरेनच्या लक्षात आलं होतं. नाश्ता करून ती कॉलेजला निघून जाते. तोच तिला पराग दिसतो. हाय पराग. हाय प्रज्ञा. ते मला तुला एक विचारायचं आहे. ते मी तुला एकदा रात्री पाणीपुरी खात असताना पाहिलं होतं आणि नंतर तुला कोणीतरी आईस्क्रीम घेऊन दिलं आणि तू त्यांच्यासोबत त्यांच्याच कारमध्ये पण गेली होतीस. कोण आहे तो मुलगा? प्रज्ञा गोंधळून परागकडे पाहते. अरे पण तू का विचारत आहे? आणि मी कोणाशीही बोलेल, कोणासोबत पण फिरेल, त्याचं काय करायचं आहे तुला? अगं पण मला आवडते तू, मी प्रेम करतो तुझ्यावर. हे बघ पराग, मी तुला माझा चांगला मित्र समजते. माझ्या मनात तुझ्याबद्दल मित्राशिवाय दुसरं काही नाहीये. एवढं बोलून ती तावातावाने क्लासमध्ये गेली. तिला तसं बघून कविताने तिला विचारलं, काय झालं? प्रज्ञाने मान हलवून, नाही काही नाही झालं. कॉलेज झालं तसं त्या घरी जायला निघाल्या तेव्हा प्रज्ञाने परागबद्दल कविताला सांगितले. कविताला पण त्याचा राग आला कारण तो बऱ्याच मुलींना चालवत होता. त्याचे काही अफेअर्स त्यांना माहिती होते. पण प्रज्ञा तू खूप सुंदर आहे. तुला तर असे बरेच मुलं त्रास देत असतील. प्रज्ञा मला मनापासून वाटतं तुझं लग्न त्या वीरेन चौधरीसोबत झालं तर त्याची आणि तुझी जोडी किती भारी दिसेल ना. तिचं बोलणं ऐकून प्रज्ञा एकदम शॉक लागल्यासारखी तिच्याकडे पाहते. कविताचं लक्ष तिच्याकडे गेलं. ती प्रज्ञाला म्हणते, काय गं काय झालं? नाही काही नाही, चल घरी जायला उशीर होतोय. काही वेळाने ते घरी पोहोचतात. श्रुती पण घरी आली होती. टीव्ही पाहत होती. आज वीरेन पण लवकरच घरी आला होता. मिठे श्रुतीला सांगते, तुला सरांनी बोलावलं आहे. श्रुती तिथे जाते आणि त्याच्यासमोर सोफ्यावर बसत, दादा तू मला बोलवलं? वीरेन डायरेक्ट मुद्द्यावर येत तिच्याकडे पाहत म्हणतो, श्रुती तुला चांगलंच माहिती आहे माझ्या गोष्टीत ढवळाढवळ केलेली मला आवडत नाही. वीरेनचं बोलणं ऐकून श्रुती घाबरते. श्रुती घाबरू नकोस, मी जे विचारेन त्याची उत्तरे मला दे. तू का वागलीस असं? कोणी सांगितलं आहे? श्रुती घाबरत, मला निलिमा वहिनीने सांगितलं होतं. बरं जे झालं ते सोडून दे आणि असं पुढे वागू नकोस. आता तू जाऊ शकते. श्रुती घाबरून तिच्या रूममध्ये जाते. वीरेन काहीतरी विचार करून फोन लावतो. तिकडची व्यक्ती, आज माझी कशी काय आठवण झाली? हो आठवण तर झाली, पण मी हे सांगण्यासाठी फोन केला आहे की काही लोकांना दुसऱ्यांच्या आयुष्यात काय सुरू आहे यात जास्त इंटरेस्ट असतो, म्हणून ते त्याच्या आयुष्यात ढवळाढवळ करत असतात. वीरेन तिच्यावर ओरडून बोलत होता.
आणि इकडे निलिमाला त्याचा राग येत होता. तू तुझ्या आयुष्यात सुखी राहा आणि मला माझ्या आयुष्यात हॅपी राहू दे. आमच्या संसाराकडे लक्ष देण्यापेक्षा तुझ्या संसाराकडे जास्त लक्ष दे. तिला खूप काय काय बोलतो आणि फोन ठेवून देतो. उद्यापासून प्रज्ञाची एक्झाम चालू होणार होती. खूप मन लावून अभ्यास करत होती. असंच एक्झाममध्ये एक आठवडा निघून जातो. आज ती मोकळी होती कारण एक्झाम संपल्या होत्या आणि मस्त निवांत झोपली होती. तिने आणि कविताने मिळून बरेच प्लॅन केले होते. ती रूममध्ये पाहते तर तिला वीरेन दिसत नाही. तिला वाटतं तो खाली गेला असेल म्हणून ती दरवाजा आतून लॉक करते आणि मोबाईलला गाणे लावते. काही वेळ नाचते, काही वेळ शांत बसते. पण वीरेन बाहेर गेला नव्हता. तो उठल्यानंतर गॅलरीमध्ये बसला होता. त्याला गाण्यांचा आवाज आला तसं त्याने वाकून पाहिलं तर त्याला प्रज्ञा डान्स करताना दिसली. त्याला तिचं हसू आलं. त्याने त्याच्या मोबाईलमध्ये तिचे व्हिडिओ करू लागला. यातलं प्रज्ञाला काहीच माहिती नव्हतं. ती तिच्याच धुंदीत होती. चला प्रज्ञा, नाचून खूप झालं, आता जाऊन अंघोळ करून येऊ. एवढं बोलून ती बाथरूममध्ये निघून गेली. वीरेनला तिचं खूप हसू येत होतं. प्रज्ञा बाथरूममधून बाहेर आल्यावर तिला समोर वीरेन दिसेल तेव्हा काय मज्जा येईल ते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.